NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
जुन्या भांडणाच्या कारणावरून एका अल्पवयीन मुलावर कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले. ही घटना गुरुवारी दिनांक 6 रोजी दुपारी 11:45 वाजताच्या सुमारास दत्तनगर चिंचवड येथे घडली. छैया पात्रे, करण दोडे दोघेही राहणार विद्यानगर चिंचवड आणि त्यांचा एक साथीदार, नाव पत्ता माहीत नाही अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. अजय देवप्पा हेळवाळ, वय वर्ष 17, राहणार एक्साईड बॅटरी कंपनीसमोर, शंकरनगर, दत्तनगर, चिंचवड असे जखमी अल्पवयीन मुलाचे नाव असून त्यांनी शुक्रवारी याबाबत पिंपरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी दुपारी 11:45 वाजताच्या सुमारास टाटा शोरूमसमोर दत्तनगर कमानीजवळ सार्वजनिक रस्त्यावर फिर्यादी आपल्या मित्रांसह मोटारसायकलवरून जात होते. त्यावेळी आरोपींनी त्यांना रस्त्यात अडवून जुन्या भांडणाच्या कारणावरून कोयत्याने त्यांच्या पायावर आणि कमरेवर वार केले. त्यानंतर विद्यानगर येथेही आरोपींनी सिमेंटच्या गट्ट्याने मारहाण करून त्याला गंभीर दुखापत केली आहे. पिंपरी पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.